आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी9 न्यूज.
केज-येवता रस्त्यावर भले मोठे खड्डे, गुत्तेदारांनो जागे व्हा, रस्ता दुरुस्तीची वेळ आली, अधिकाऱ्यांची चांदी झाली. उन्हाळ्यात दुरुस्ती अन पावसाळ्यात खड्डेच खड्डे, गुत्तेदार अधिकारी मालामाल, नागरिकांची चर्चा. केज-येवता रस्त्यावर भले मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गुत्तेदारांनो जागे व्हा, रस्ता दुरुस्तीची वेळ आली आहे. आता अधिकाऱ्यांची चांदी झाली असून या रस्त्याची उन्हाळ्यात दुरुस्ती आणि पावसाळ्यात खड्डेच खड्डे पडलेले असतात. त्यामुळे गुत्तेदार अधिकारी मालामाल होतात अशी चर्चा नागरिकांतून ऐकण्यास मिळत आहे व तसे बोलले जात आहे. मात्र या रस्त्यावरून प्रवास करणारे नागरिक, शाळेचे वाहन चालक त्रस्त झालेले आहेत. त्यांना या रस्त्यावरून प्रवास करताना करावी लागते तारेवरची कसरत. या रस्त्याच्या कामाकडे लोकप्रतिनिधी व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांचे दुर्लक्ष असल्याचे प्रवाशांतून बोलले जात आहे. केज तालुक्यातील प्रमुख गावाला जोडणारा केज-येवता हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून मृत्यूचा सापळा बनला आहे. गुत्तेदार व अधिकारी यांच्या संगनमताने दुरुस्ती करून लाखोंचा ऐवज जमवण्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्यावर होत असून या रस्त्यावरून मोठी रहदारी असताना देखील लोकप्रतिनिधी मोठ्या कामांचे श्रेय घेण्यात दंग आहेत. मात्र हा ग्रामीण भागातील जिव्हाळ्याचा रस्ता असताना याकडे मात्र जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. कारण हा रस्ता लोकप्रतिनिधींचे कार्यकर्ते जगण्यासाठी त्यांचे कुरण असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. कारण रस्ता दुरुस्ती उन्हाळ्यात केली की लगेचच पावसाळ्यात वाहून जाते. या रस्त्याला दुरुस्ती करताना कसलेही प्रकारचे डांबर वापरले जात नाही. त्यामुळे हा रस्ता वारंवार ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्याच ठिकाणी परत खड्डे दुरुस्त करूनही कसे काय पडतात, हाच प्रश्न या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना पडलेला आहे. यावरून असे दिसून येते की हा रस्ता फक्त गुत्तेदारांना व अधिकाऱ्यांना जगण्यासाठी असाच ठेवायचा आहे की काय, यावर कधी चांगले दिवस येणार असा प्रश्न या रस्त्यावर प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. याकडे लोकप्रतिनिधी लक्ष घालतील का हेच पाहणे आता उत्सुकतेचे ठरले. कारण लोकप्रतिनिधी नॅशनल हायवेची मंजुरीचे श्रेय घेण्यात दंग आहेत. मात्र त्यांना ज्या ग्रामीण भागातील मतदारांनी मतदान केले याकडे मात्र त्यांचे दुर्लक्ष आहे असे यावरून दिसून येत आहे.
zee सज्ज मराठी9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.